दरम्यान शिलाँगचे अधिकारी जे आहेत ते उद्या वाशिममध्ये पोहोचणार आहेत. तसंच वाशिममध्ये कोल्ड स्टोरेज नसल्यामुळे अमरावतीमध्ये आता या जवानाचा मृतदेह जो आहे तो ठेवण्यात येणार आहे. वळूयात पुढल्या बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज 68वा वाढदिवस, त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मात्र दुसरीकडे पेट्रोल 90च्या घरात गेलंय, त्यामुळे नागरिकांची चिंता कायमच आहे. वाढदिवसाच्या दिवशी तरी मोदी नागरिकांना गिफ्ट देतील, रिटर्न गिफ्ट देतील असं वाटत होतं, मात्र तसं काहीच घडलं नाही.
नांदेडच्या धर्माबादमध्ये पेट्रोल तब्बल 92 रुपये 19 पैसे, बीडच्या परळीत 90 रुपये 59 पैसे, परभणीत पेट्रोल 91 रुपये 30 पैसे, तर नंदुरबारमध्ये प्रति लिटर पेट्रोल 90 रुपये 70 पैसे. अर्ध्या महाराष्ट्रात पेट्रोलनं 90चा टप्पा गाठलाय. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढदिवसाच्या दिवशी देशवासियांना मोठं गिफ्ट देतील असं वाटत होतं, पण तसं काही झालं नाही आणि पेट्रोल पुन्हा 15 पैशांनी महागलं.
टाइमला निवडणूक मध्ये जाहीर आवाहन केलं होतं की बाबा मी आल्यावर असं अमुक करू तमुक करू, पेट्रोल इथं आणू, डिझेल इथं आणू, गॅस इथं करू. याच्यातली एकही गोष्ट सरकारने आजपर्यंत केलेली नाही आणि आम्हाला या सरकारवर करेल अशी अपेक्षाही नाही.
पेट्रोलमुळं काय आहे, त्याला जाणं येणं थोडं त्रास होऊ लागला समजा. आता पहिल्याच्या पेक्षा जास्त पेट्रोल डिझेल वाढले, त्याच्यामुळे त्रास होऊ लागला.
मोदी वाराणसीमध्ये वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले. वाढदिवसासाठी जंगी तयारी देखील करण्यात आली, पण ना भाजपचे नेते वाढत्या महागाईवर बोलायला तयार आहेत ना भाजपचे कार्यकर्ते. विशेष म्हणजे कच्च्या तेलाचे दर अजूनही मनमोहन सिंग सरकारच्या तुलनेत कमीच आहेत. मार्च 2014 मध्ये कच्च्या तेलाचा दर होता 112 प्रति बॅरल अमेरिकन डॉलर आणि पेट्रोलचा दर होता प्रति लिटर 79 रुपये. आता मोदी सरकारच्या काळात कच्च्या तेलाचा दर आहे प्रति बॅरल 78 ते 79 रुपये अमेरिकन डॉलर आणि पेट्रोलचा दर 90च्या घरात जाऊन पोहोचलाय. विशेष म्हणजे पेट्रोलचा एवढा भडका उडालेला असतानाही भाजप शासित राज्य वॅट कमी करायला तयार नाहीत. तर कर्नाटक सरकारनं मोदींना बर्थडे गिफ्ट देत 2 रुपयांनी पेट्रोल स्वस्त केलं आणि नागरिकांना दिलासा दिला. पण अर्ध्या महाराष्ट्रात पेट्रोल 90च्या पार जाऊनही फडणवीस सरकार 1 रुपया सुद्धा कमी करत नाहीये. त्यामुळेच ठाण्यात मनसेकडून फेकू असा शब्द लिहिलेला केक कापण्यात आला आणि मोदींना अच्छे दिनाच्या आश्वासनांची आठवण करून देण्यात आली.
आज आम्ही देवाकडे प्रार्थना केलेली आहे, जर भक्तांची इच्छा असेल, आमची इच्छा नाही आहे पण भक्तांची इच्छा असेल तर मोदी 100च्या वर जावोत, पण पेट्रोलचा भाव 100 रुपयाच्या वर जाऊन देऊ नका, कारण भारतातली महागाई ज्या प्रमाणात वाढतीये, जस जसा पेट्रोल वाढतो तस तसं ती महागाई वाढते आणि ती भारतातील जनतेच्या हिताची नाही आहे. आज लोक पेट्रोलच्या दरवाढीमुळे भीतीच्या वातावरणात आहेत.
पेट्रोल 15 पैसे 20 पैसे करत शंभरीच्या दिशेनं आगेकूच करताय, पण केंद्र सरकार अजूनही दिलासा देण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीये. कारण UPA सरकारच्या काळात आंदोलन करणाऱ्या भाजपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जनतेला गृहीत धरलंय, पण जनतेला सारं काही कळतं हे सरकारनंही चांगलंच लक्षात ठेवण्याची गरज आहे. Bureau report, TV9 Marathi.
आता तीन दृश्य आपण पाहणार आहोत. रुपया पडलाय, डॉलरच्या तुलनेमध्ये 72 रुपये 51 पैसे एवढी रुपयाची किंमत झाली आहे. शेअर मार्केट सुद्धा उतारावरच आहे. सेन्सेक्स 500 अंकांनी पडला तर पेट्रोलनं 90 गाठलेली आहे. ही तीनही दृश्य आपण पाहतोय. मोदींच्या वाढदिवसाला देखील पेट्रोल महागलं, रुपया 72 रुपये 51 पैशांवर गेलेला आहे. रुपयाची घसरण सातत्यानं सुरू आहे, तर पेट्रोल मात्र दर दिवशी वाढतंय.